हिंगणघाट नंदोरी रोडवरील कडाजना शिवारात पहाटे 4:30च्या दरम्यान आयशर ट्रकला आग लागल्यामुळे ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. ट्रक क्रमांक MH 40 AK 1536 हा कडाजना शिवारात असलेल्या पार्ले कंपनीच्या गोडाऊनमधून हिंगणघाट येथून वणी येथे पार्ले कंपनीचे बिस्किट घेऊन जात असताना अचानक ट्रकने पेट घेतला. या भीषण आगीची माहिती हिंगणघाट अग्निशामक दलाला मिळताच घटनास्थळी जाऊन ट्रकला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळविले. या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून ट्रक जळून ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर ट्रकमधील मालाचे सुद्धा या आगीमध्ये नुकसान झाले आहे. नेमकी आग कशामुळे लागली याची माहिती अद्यापही प्राप्त झाली नसून आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हिंगणघाट नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे प्रमुख गौरव गाणार, अग्निशामक कर्मचारी पंकज तडस, विनोद इंकोले, अमित सहारे यांनी यावेळी आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम केले.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.